दादांचा ऍक्सिडेंट झाला, Learjet नावाच्या एका कंपनीचं विमान होतं. त्या विमानाचा मॉडेल आहे Bombardier Learjet forty five आणि V T S S K. V T S S K म्हणजे हा त्याचा एक रजिस्ट्रेशन नंबर, म्हणजे आपल्या गाड्यांना जो काही युनिक नंबर असतो तो रजिस्ट्रेशन नंबर. तर आता या कंपनीचा जर काही इतिहास आपण काढायचा झाला तर हा जरा विचित्रच इतिहास आहे. एकोणीसशे बासष्ट सालची कंपनी आहे, नंतर त्याला दुसऱ्या कोणी अक्वायर केलं आणि आतापर्यंत या कंपनीच्या विमानाचे किती ऍक्सिडेंट झालेत ह्याची जरा लिस्ट पहा तुम्ही. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सत्तावीस ऑक्टोबरला विलापोस आयसलँड, व्हर्जिनिया, अमेरिका येथे नासाच्या चाचणी दरम्यान इंधनाचा प्रयोग करताना विमानाचे लँडिंग दरम्यान नियंत्रण सुटले आणि ते जमिनीवरील वाहनाला धडक दिली. उपपायलट आणि फ्लाईट पायलट यांना किरकोळ जखमा झाल्या. दोन हजार तीन मध्ये एक जूनला मिलान, इटली येथे टेक ऑफ दरम्यान पक्ष्याच्या झुंडाला धडक लागल्यामुळे विमान अस्थिर झाले. परत येण्याचा प्रयत्न केला, नंतर विमान स्थानिक औद्योगिक इमारतीवर आदळले. त्यात दोन्ही पायलटचा मृत्यू झाला. दोन हजार आठ नोव्हेंबर दोन हजार चार मध्ये मेक्सिकोमध्ये मेक्सिकोचे अंतर्गत मंत्री जॉन कॅमिलिओ हे त्या विमानामध्ये होते. नंतर वेक टर्ब्युलन्स मध्ये अडकून ते विमान रस्त्यावर पडलं. विमानातील नऊ जणांचा मृत्यू झाला, सात लोक रस्त्यावर जी होती ते मृत्युमुखी पडले. नंतर एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये मेक्सिकोमध्येच परत Learjet four five X R take off दरम्यान ते अपयशी ठरलं. विमान जमिनीवर आदळल्याने सहा प्रवासी ठार झाले. दोन हजार बावीस मध्ये एकोणतीस नोव्हेंबर अमेरिकेत, आता हे पायलटच्या चुकीमुळे असू शकतं, पायलटने जरा जास्त स्पीडने हे विमान उतरवलं, त्यामुळे ते रनवे पार करून ते पलीकडे गेलं, रोडच्या पलीकडे गेलं. दोघांना किरकोळ जखम झाली, पण कोणाची जीवितहानी झाली नाही. परत दोन हजार बावीस मध्ये April New Jersey, America, landing दरम्यान विमान अचानक उजवीकडे वळले, रनवे पर्यंत पोहोचले नाही. विमानाचा एक भाग पंख तुटून पडला, पण सगळे प्रवासी सुरक्षित, चालक सुरक्षित राहिले. दोन हजार तेवीस मध्ये मुंबईमधलीच ही घटना आहे. विशाखापट्टणम ते मुंबई या दरम्यान जोरात पाऊस चालू होता. उतरताचा प्रयत्न करताना रनवेच्या दिशेला विमान सरकले. जोरात उतरल्यावर विमानाचे काही आदळलं आणि काही तुकडे पडले, पण यातले सहा प्रवासी बचावले आणि त्यांना गंभीर जखमा झाल्या. आणि आता आजची ही घटना, आजची कालची ही घटना, अजितदादांचा मृत्यू झाला. तर अशा पद्धतीची विमानाची हिस्ट्री होती. आज तीन हजार मीटर म्हणजे तीन किलोमीटरची व्हिजिबिलिटी होती, म्हणजे विमानात बसल्यावर तीन किलोमीटर लांबपर्यंत काय आहे दिसत होतं. तरी केंद्र सरकारच्या काही अहवाला अहवालामध्ये असं म्हटलं गेलंय की पायलटला नीट व्हिजिबिलिटी झाली नाही, नक्की रनवे कुठं आहे काय आहे कळला नाही आणि त्यामधून ह्या गोष्टी घडल्या. आणि आज अजून तरी कोणालाही कोणावर संशय वगैरे असा व्यक्त केलेला नाहीये, अजून तशी नोंद पण नाहीये, एफ आर वगैरे काही नाहीये आणि तरी तपास चालू आहेतच. तर याविषयी काही नवीन अपडेट येते का ही पाहतच राहू. तर ह्या विमान कंपनीची हिस्ट्री होती, ही तुम्हाला समजली असेल. असेच अपडेट आपण घेत राहू. आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.